तासगावच्या डॉक्टर सुधाकर पाटील व डॉक्टर सरला पाटील यांच्या वतीने निमणी येथे गरजूंना वैद्यकीय साहित्यांचे वाटप. निमणी गावातील ज्येष्ठ नागरिक स्वर्गीय लक्ष्मण बाजीराव पाटील तात्या, स्वर्गीय संभाजी बाजीराव पाटील भाऊ, स्वर्गीय शहाजी बाजीराव पाटील आप्पा यांच्या स्मरणार्थ डॉक्टर सुधाकर संभाजी पाटील व डॉक्टर सरला पाटील यांच्या मार्फत सुमारे ऐंशी गरीब व गरज व्यक्तींना आरोग्यासंबंधी वेगवेगळे साहित्य वाटप करण्यात आले. स्वागत माजी उपसरपंच आर डी पाटील तर प्रास्ताविक सुधीर पाटील यांनी केले. स्वर्गीय लक्ष्मण तात्या व संभाजी भाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. डॉक्टर सुधाकर व सरला पाटील यांनी मनोगत व्यक्त करून विविध आजारांच्या उपचार पद्धतींबाबत मार्गदर्शन केले. लहान वयातच वडिलांचे छत्र हरवल्यानंतर चुलत्यांनी पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळ केला. त्यांची कृतज्ञता व्यक्त करणे ही माझी जबाबदारी आहे, असे डॉक्टर सुधाकर यांनी सांगितले. कुमारी अवनी पाटील हिने आजोबांच्या प्रती अत्यंत भावुक होऊन भावना व्यक्त केल्या. डॉक्टर सुधाकर यांच्या मातोश्री माई व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्याचे वाटप करण्यात आले. डॉक्टर सुधाकर पाटील यांच्या कुटुंबियांचा ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. लक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या लकी ड्रॉ पद्धतीने काढलेल्या विजेत्या महिलांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, सदस्य नामदेव जमदाडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, प्रहार संघटनेचे अध्यक्ष सुधीर पाटील, उदय पाटील, पोलीस पाटील, सतीश पाटील, आशाताई वरकर, सुरेखा देवकुळे, आशाराणी सावंत, संगीता केरीपाले, अनिल शेळके, विजय पाटील, दीपक पाटील, रामदास पवार, सर्जेराव पाटील, सतीश पाटील, सूरज पाटील, अरविंद मस्के, दीपक शिंदे, लक्ष्मण देवकुळे, संतोष राजमाने, श्याम बुधावले, जगन्नाथ पाटील, किरण देवकुळे, अनिल देवकुळे, तुकाराम पाटील, लक्ष्मण आडके, पतंगराव पाटील, गजानन पाटील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट कुमारी अनुजा शेळके यांनी आभार मानले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.